Hello, good morning. तर आजच्या या दिवसाची सुरुवात नाही अशी होईल वाटलं नव्हतं. काय झालं सांगते, चला. पण त्या अगोदर नाही तर कार्तिकी उठली होती, तर सकाळी ना तिच्या दिवसाची सुरुवात ही अशी दूध पिऊनच होती, तर तिला दूध देऊन घेतलं आणि त्यानंतर मी इकडे कणिक वगैरे मळून घेतलं. त्या एका साईडला वांगी चिरून घेतली आणि ती वांगी चिरताना ना बघा त्याचा काटा ना मला घुसला आणि त्यानंतर मी काढायला गेले तर त्यातून ना असं रक्त आलं. त्यानंतर मी लगेच इकडे भाजी वगैरे बनवून घेतली. जसं की बेसिक आपण काळं तिखट वगैरे फोडणी टाकून भाजी बनवतो ना, तशीच मी पण बनवते. त्यानंतर ना भाजी बनवून घेतली, एक साईडला शिजलेली देखील होती. त्यानंतर मी लगेच इकडे ना चपात्या बनवून घेतली, कारण हे ऑफिसला जाताना जेवून पण जातात आणि त्याचबरोबर टिफिन पण घेऊन जातात. त्यामुळे ना सकाळची अशी गडबड असते, तर ते त्यांना टिफिन वगैरे बनवून घेतला. त्यानंतर ना इथं मला चहा चपाती खायची होती, तर मी चहा चपाती खायला घेतली. मस्तच बऱ्याचशा दिवसांनी चहा चपाती एन्जॉय केली. आणि त्यानंतर हा हळदी कुंकाचा व्हिडिओ तुम्ही आणखीन यूट्यूब चॅनलवरती बघितलात की नाही तर नक्की बघा.
मी नाही सांगितलं.